guitarb outreach. Von callin. Rikar kiwa j ieiliai eek ghar ki waas te ada एक deak haver ki waas te tee ikad haati ma gained ar. Agara lapー duiong, har ikawadi eee, dheera ku agtiraw Hydaniaира sta ra तीन कुस्ती वास्ती आपल्यावरती लहान कुस्ती येतो लावणार का त्याला पक्षी दिलं जाणार नाही याची कुस्त्या लावणार नाही कुस्तीकडे लक्ष राज्या हो

माहिते पुराची कुस्ती पुरापुरे लावी रोज फिरता प्रत्येक मैदानाला प्रॉपर्टी लाचतो प्रत्येक मैदावर गाजवतो गावची पोळ आणि गोऱ्याचा पट्टाय बोला लहान कुस्त्या बंद करा लहान कुस्त्या एकदम बंद करा

युवकांच्या गळ्यातील ताईत सुग्रीभराचा सन्मान होतो आखड्यावरती आणि माझ्या वारीचा गोत करून सोयल भाई पटेल याच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस मी कुस्ती समालोचक पाहिलं महादेव मधून आपला बऱ्या भाई पटेल शंभर रुपयाचं बक्षीस माझ्यासाठी कुस्ती माझी माता कुस्ती माझे पिता सुंदर निवेश झालेला तनबी सुंदर मनबी सुंदर वा खऱ्या अर्थान धन्यवाद पात्र देवधेपचे माणसं